ते आहे ना मग काय रे
हो, लगेच जा लागतं.
दाबेलीला
हो.
आज झाला का जत्रा रात्री?
हा.
पहिले नाही प्लॅनिंग झाली, पण कालपासून तुमचं झालं ना, आज झालं वाटलं होतं शनिवारचं ना.
ए त्याच्या नाव आहे.
माझ्या नाही बे, माझ्यानं का भोग झालो.
नाही ना, पाणी आलं नदीले रात्रभर पाणी उतरलं असं पाणी.
आलं आलं. आलं आलं, नदीले पाणी आलं, लय मोठं आलं.
ते जमानो करतो
का?
माम
काहीच जमा नाही केलं.
रिक्षाच्या ट्रिप असल्या तर मला फोन करते.
लंब्या दूरसाठी नाही करत का फोन तुले?
नाही लंबे करते ना, पण मी असं कुठं थांबायचं, कुठं हे राहते हा माहिती तेरवीची
हा, तेव्हा फोन करते.
आणि असं जवळपासचं असलं हे असंच म्हणजे जाऊन पटकन येणं तेव्हा नाही करत.
हा.
तेव्हा फुकट पाकट गण्या भाऊ जाते. रेकॉर्डिंग करते का त्याच्या
केलं, व्हिडिओ टाकायचा आहे ना.
रेकॉर्डिंग झाली असेल ना माय आवाज दिलो तो पाहिन ना
कोणची हे? हो, सगळ्याचाच. पाहू दे ना. नेऊन सोडतो दुकानात.
असं
काय ओलवर पाठवतो आम्हाला, एवढाच आशीर्वाद भेटेल आम्हाला.
हो तेवढे हो आलं मा घरासमोर मुतलं काल भोसूरचंही
आणि ते साईड न वय, एवढ्या घरासमोर नाही होय.
बोला, व्ही आय पी गाडी केली म्हणा.
हॅलो,
स्पीकर ऑन कर.
असं
किती दूर आहे बे तू? किती दूर आहे? मी स्पेशल गाडी केली, कार.
पाचशे रुपये नाश्ता चारला असता तुम्ही मला
आलो ना बे. हो आलो दुकानात, दोघं आलो.
पैसे नाही खिशात ना, तू नाश्त्याची गोष्ट करता. आमच्याच पैसे भिकाऱ्याला भीक मागू राहिलो आम्ही चिखलदऱ्यासाठी, आहे ना रे?
डायरेक्ट दुकानासमोर लाव गाडी.
हा.
बक्याच्या हे स्पेशल गाडी घेऊन आलो म्हणजे.
ते म्हणा पाचशे गाडीचे.
अ, ब- शंभो शंभो महादेवा.
जर आता जाता जाता पांटे लावून तंबाखाची पुडी घे, टाकून घे.
काहीच नाही लावते.
बडा अनुभव तर घेऊन पाय नाही रे.
देता का नेल्या लावून आता?
हो ना, पलटव इकडं.
लावून देता का?
घेऊन ये.
लावायचं काय आहे का? पटेल पैसा घेऊन ये आणि हातावर घे.
दे का पैसे? पैसे दे. मग माणसं आणून
बे म्हणजे बोलू नको.
उतर ना बे,
अबे मी मुन्ना राहिलो ना.
तिकडून उतर.